जय शिवराय मंडळी, मी पत्रकार अमृत झांबरे, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी आज आहे वाडेगाव येथील तुकाईगड या ठिकाणी, जिथं माझा जन्म झाला, जिथं मी खेळलो बागडलो, लहानाचा मोठा झालो. हे तेच मंदिर आता त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. जुन्या मंदिरातच आम्ही 10वीचा 12वीचा अभ्यास करायचो. तर या मंदिराची संपूर्ण माहिती आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. माझ्यासोबत काही मंडळी आहेत आतमध्ये, तर ते तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतील. ही माहिती बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, या मंदिराची आख्यायिका माहिती नाही आहे. तर अशा या गोष्टी तुमच्यासमोर मी आज या ठिकाणी मांडणार आहे. तर तुकाई प्रसन्न हे जर नाव तुम्ही कोणत्याही गाडीवर वाचलं तर समजून जायचं की ही गाडी ही तुकाई म्हणजे तुकाई मंदिराच्या परिसरातील पंचक्रोशीतीलच कुठली तरी गाडी असणार आहे. तर अशा या सर्वांना प्रसन्न होणारी देवी हिची जी आख्यायिका आहे ही आज तुमच्यासमोर मी मांडतोय. तर पाहूयात आपण कशा पद्धतीने आहे या देवीची आख्यायिका, कशी ही देवी या ठिकाणी स्थापन झाली, त्यानंतरून ज्या आरतीचं स्वरूप आहे, नवरात्रीचं स्वरूप आहे, सातव्या माळीचं स्वरूप आहे, त्याचबरोबर बैलगाडा शर्यती कशा चालतात हे आपण लवकर पाहूयात. चला, आज माझ्यासोबत आहे तुकाई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र शेळके. शेळके परिवार हा देवीचा मानकरीच आहे. तर मला सांगा, कसं नियोजन असतं नवरात्र उत्सवाचं आपलं?
नवरात्र उत्सवाचं नियोजन समस्त शेळके मानकरी परिवार सालाबादप्रमाणे करीत असतं.